हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आठवणींची राख. पावसाचे ढग दाटून आले होते. सकाळची वेळ असूनही गावभर एक मंद काळोख पसरला होता. प्रफुल्ल नदीकिनारी बसला होता. त्याच्या हातात एक जुना फिकट फोटो होता. फोटोतील मुलगी कोण हे त्याला आठवत नव्हतं की त्याला आठवत नव्हतं असं तो समजत होता. गेल्या 6 महिन्यांपासून प्रफुल्लच्या आयुष्यात एकच प्रश्न होता, मी कोण होतो? त्याला रोज स्वप्नात एकसारखा भयानक आवाज ऐकू येत असे. कुठल्यातरी घरातील काच फुटण्याचा, कोणीतरी किंचाळण्याचा आवाज आणि नंतर पांढराशुभ्र रिकामेपणा. डॉक्टरांनी सांगितलेलं, तुझी स्मृती नैसर्गिकरित्या पुसली गेली आहे. पण प्रफुल्लच्या मनात कुठेतरी शंकेची गाठ कायम घट्ट अडकून होती. त्या दिवशी गावातील जुन्या वाड्यात, जिथे तो काही दिवस राहू लागला होता, त्याला एक पेटी सापडली. पेटीवर धूळ जमलेली, तरीही कुलूप तुटलेले. आत एक काळी डायरी होती. पहिल्या पानावर त्याचं स्वतःचं नाव, प्रफुल्ल देशमुख. त्याचं हृदय धडधडू लागलं. पुढच्या पानावर काही ओळी. आज मी ठरवतोय, विस्मरण माझा एकमेव मार्ग आहे. कारण मी जे केलंय त्या आठवणींसह जगणं अशक्य आहे. प्रफुल्ल थरथरला. त्यानेच स्वतःवर विस्मरणाची प्रक्रिया लावली होती. पान पलटत तो पुढे वाचत गेला. प्रत्येक ओळीत अपराधीपणाचा वास. त्याच्या नजरेसमोर हळूहळू चित्र स्पष्ट होत गेले. ती मुलगी जी त्याच्या फोटोत होती, राधा. त्याची जिवलग मैत्रीण. त्याच्यासोबत बालपण घालवलेली. त्याच्या स्वप्नांवर विश्वास ठेवणारी. डायरीत लिहिलं होतं, राधाने मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण रागाच्या भरात माझा हात सुटला. मी तिला ढकललं आणि ती जिन्यातून खाली कोसळली. मी किंचाळलो, पण उशीर झाला होता. पुढच्या पानावर अक्षरं हलली होती, जणू तो लिहिताना रडत होता. हे अपघात होता की गुन्हा? पोलिसांनी हे अपघात मानलं, पण माझ्या मनाला माहिती आहे, त्या रागासाठी मी क्षमापात्र नाही. म्हणून मी स्वतःची स्मृती मिटवतोय. प्रफुल्लचा श्वास अडकला. घडलेली गोष्ट त्याच्या मनात हळूहळू उभी राहिली. राधा, तिचं हसणं, तिची किंकाळी आणि नंतरची भीषण शांतता.
तो जमिनीवर कोसळला. स्वतःच स्वतःला शिक्षा दिलेल्या माणसाचा भयंकर सत्य उघड झाला होता. बराच वेळ शांत बसल्यानंतर प्रफुल्ल उठला. त्याला समजलं, पळून जाण्यात काही अर्थ नाही. भूतकाळ मिटवून मन स्वच्छ होत नाही. जखम दिसत नसेल तरी ती आतून रक्तस्राव करतच राहते. त्याने डायरी हातात घेतली आणि राधाच्या घराकडे पावलं वळवली. तिथे तिचा लहान भाऊ समोर आला. प्रफुल्लचे डोळे लाल झाले होते. "मला सगळं आठवलं," तो हळू आवाजात म्हणाला. "मी चुकीचा होतो. मी तुमच्या कुटुंबाची माफी मागायला आलोय. माझ्या गुन्ह्याची शिक्षा मी स्वतः मागतो." समोरचा मुलगा क्षणभर शांत राहिला. नंतर तो म्हणाला, "राधा नेहमी म्हणायची, चुकली तर ती मान्य करावी, पण मनुष्याला बदलण्याची संधी मिळाली पाहिजे." प्रफुल्लच्या डोळ्यांत पाणी आलं. तो गुडघ्यावर बसला. त्या दिवसानंतर प्रफुल्ल गाव सोडून पळून जाणारा माणूस राहिला नाही. त्याने राधाच्या नावाने एक छोटं वाचनालय सुरू केलं. गावातील मुलांसाठी, तिच्यासारख्या ज्ञानप्रिय मुलांसाठी. तो रोज लोकांसमोर स्वतःची चूक मान्य करत होता. दंड म्हणून नव्हे, तर मार्गदर्शन म्हणून. स्मृती मिटवून तो स्वतःपासून पळाला होता, पण स्मृती परत मिळाल्यावर तो स्वतःला शोधू शकला. भूतकाळाची राख आता धगधगत नव्हती. त्या राखेतून नवीन, शांत आयुष्य उभं राहत होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.